तुम्ही विकास झाला नाही असं म्हणताय, सरकारने विकास केला नाही म्हणताय, मात्र तुमचे सहकारी सतीश सावंत यांनी काल विकासाला साथ देण्यासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश करतोय असं म्हटलं.
नाही, सतीश सावंतांची विकासाची व्याख्या काय असेल हा प्रश्न आहे. कारण पाच वर्ष सत्तेत असताना त्यांना काय विकास होत हे झाला होता आणि आज ते काय करतायत हा खरं तर त्यांच्या संशोधनाचा विषय आहे. परंतु सतीश सावंतांनी काय विकास बघून प्रवेश केला हे त्यांना मी भेटल्यावर विचारणार आहोत.
विकासाचा निधी मीच देणार आहे, युबीटीचा उमेदवार जर निवडून आला तर दिलेला निधी सुद्धा परत घेणार असं पालकमंत्री म्हणतात.
नाही नाही पालकमंत्र्यांना एक आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीच्या सोडून शिंदे गटाचे लोक सांगतायत खाजगी की आम्हाला निधी मिळाला नाही म्हणून, आम्हाला निधी मिळत नाही म्हणून. आज आपण बघितलं असाल की अडीच वर्षापूर्वी म्हणजे सत्तावीस म्हणजे चार वर्षापूर्वी ग्रामपंचायत निवडणूक झाली, त्या त्यावेळी त्यांचं स्टेटमेंट तेच होतं की ग्रामपंचायतीला आमची ग्रामपंचायत आल्यानंतर विकास निधी आपण देणार नाही. नगर परिषदेची निवडणूक झाली, नगर परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचं स्टेटमेंट हेच होतं की आपल्या आपल्या विचाराचे काय नगर परिषद निधी देणार नाही. आज इथे उपनगराध्यक्ष आमचे माजी मतदार त्यांना विचारलं की मालवण कुडाळ नगरपालिकेमध्ये कुठला निधी आला, सत्तांतर झाल्यानंतर कुठला निधी आला, मालवण आता या शहरामध्ये जे निधी झाले त्यात कुठला निधी आला, आज ग्रामपंचायतीच्या ज्या ग्रामपंचायत तुमच्याकडे गेल्या त्यांना किती निधी, कोणता निधी आला. त्यामुळे निवडणुका आल्यात की फक्त आणि फक्त लक्ष विचलित करायचं आणि दिलेल्या आश्वासनाला हरताळ पाडायचं काम या पालकमंत्र्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्याविरुद्ध जनतेच्या मनामध्ये आक्रोश निर्माण होईल.
जिल्ह्यातील ठाकरे शिवसेनेचं युनिट रिकामटेकडं असल्याचं निलेश राणेंनी टीका केली आहे. तुम्ही जी टीका केली होती की आमचा विरोध भाजपला नाही तर राणे कुटुंबाला आहे, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया देताना टीका केली.
नाही नाही खरं तर आमचा विरोध जिल्ह्यातले काम काम करणाऱ्या लोकांविरुद्ध, पक्षाविरुद्ध नाही. पण राणे समर्थक तेच तेच वेगवेगळे पक्ष असले तरी तेच तेच उमेदवार काय आहेत? संतोष साखळीकर असू देत, सुनील घाडीगावकर असू देत, संजय पडते असू देत, हे तेच तेच उमेदवार, महेश सारंग असू देत, गोट्या सावंत असू देत, तळेकर असू देत, मिलिंद नाईक असू देत, हे तेच तेच उमेदवार गेल्या अनेक निवडणुकामध्ये का, हा प्रश्न आहे. आणि त्या निवडणुकीमुळे त्या लोकांना काहीतरी संधी मिळेल, त्यामध्ये त्या लोकांचा ठेकेदारी असते, त्यामुळे त्या लोकांच्या या पक्ष बदलले, तीन पक्ष बदलले तरी तेच उमेदवार, आणि त्यामुळे अशा लोकांच्या विरोधात आम्ही जनतेला आवाहन करतो आणि जनतेला आम्हाला प्रतिसाद मिळेल.
तर तुम्ही याच्यामध्ये भ्रष्टाचारापासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद वाचवण्यासाठी मतदाराचं आवाहन करताय. काल निलेश राणेंनी असं म्हटलंय की गेल्या सत्तावीस वर्षात जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्या काळात भ्रष्टाचार झालाच नाही.
नाही नाही आता भ्रष्टाचार झाला नाही. आपल्याला माहित, आता आपल्या माध्यमात सांगतो की जिल्हा परिषदच्या भरती घोटाळ्यामध्ये एकशे एकवीस लोकांची भरती होती आरोग्य सेवकांची, त्यामध्ये भरती घोटाळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणून वृत्तपत्रामध्ये मोठी बातमी आली. जिल्हा परिषदच्या ज्या बांधकाम केलं नाही अशा बांधकामाचं सुद्धा बिल काढण्याची सुद्धा तक्रारी पावशी ग्रामपंचायतीमध्ये जिथे बिलच म्हणजे कामच झालं नाही, बिल काढलेली आहे आणि त्यामुळे भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं झालेली आहेत. काही ठेकेदार आपण बघितलं असाल की बाउन्सर घेऊन ठेकेदारांना काम अडवण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. त्यामुळे जिल्हा परिषद ठेकेदार आणि भ्रष्टाचार वगळण्यासाठी आम्हाला साथ आहे.
ते, अ, मिनी विधानसभा म्हणून या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पाहिलं जात आहे. शेवटच्या टप्प्यात प्रचार आलाय. अ, कसा प्रतिसाद तुम्हाला अ, लोकांचा मिळतोय? कारण शिवसेना भाजपचे आठ अ, जिल्हा परिषद सदस्य आणि अ, अठरा जवळपास अ, पंचायत समिती सदस्य निवडून आले. तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही नाही खरं तर कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही बिनविरोध निवडून आहे ते कणकवली मतदारसंघातले पंच्याण्णव टक्के आहे. या मतदारसंघामध्ये हे प्रमाण शून्य आहे. परंतु आज त्यांच्याकडे जबाबदारी होती त्या लोकांनीच ऐन टायमाला हे केल्यामुळे ऐन निवडणुकीच्या वेळी त्यामुळे या ठिकाणी आम्हाला मार बसला. परंतु जिल्ह्यातील जनता सक्षम आहे. जिल्ह्यातल्या जनतेला माहिती आहे की पंचवीस लाख पन्नास लाख रुपये घेऊन मतदारांना उमेदवारांना मागे घेण्यासाठी कणकवली सक्सेस झालं. आमच्या प्रत्येक उमेदवाराकडे जिल्हा परिषदच्या प्रत्येक जबाबदारी सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रत्येक उमेदवाराकडे पंचवीस लाख पन्नास लाख रुपये घेऊन लोक गेले होते, परंतु आमच्यातला एकही उमेदवार उमेदवारांनी मागे घेतले नाही. आज आपण बघताय की गेले दीड दोन वर्ष हा प्रवेश केला तो प्रवेश केला, सांगून असून सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाबरोबरच त्यांची लढाई का होते याचा तुम्ही खरं आत्मविश्वास परीक्षण केलं पाहिजे. आज निवडणुकीमध्ये कुडाळातील मालवणातील स्वाभिमानी जनता आमच्या पाठीशी असेल आणि या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे पंचायत समिती दोन्ही पंचायत समितीवर भगवा फडकू.